स्वागत आहे आपले आमच्या Mister Tour and Missus Food या यूट्यूब चॅनलवर. आज आपण मुंबईमधल्या लालबागच्या फेमस चिवडा गल्लीला भेट द्यायला आलो आहोत. ह्या गल्लीचं नावच चिवडा गल्ली आहे. गल्लीच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत चिवड्याची दुकाने दिसून येतात. इथला चिवडा खूप फेमस आहे. विशेषतः मुंबईतला चाकरमनी गणेशोत्सवासाठी आपल्या गावाला जाताना आठ दहा दिवस अगोदरच इथला चिवडा घेऊन जातो. अशी ही फेमस चिवडा गल्ली आज आपण आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत.
आता आपण चिवडा गल्लीतल्या एका काकांकडे आलेलो आहे. त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे चिवडा आहेत, तर त्यांच्याकडनं जाणून घेऊया बाप्पासाठी कशी तयारी आहे चिवड्याची आणि काय मागणी आहे
चांगल्या जोरात चालू आहे. चिवडा, फरसाण, लाडू, कडक लाडू, वेफर वेफर चांगल्याने गिऱ्हाईक पण चांगलं चालू आहे.
आणि कुठल्या चिवड्याचे किती प्रकार उपलब्ध आहेत.
मका चिवडा, पोहा चिवडा आहे, लसूण चिवडा आहे, फरसाण आहे, नवरत्न आहे, गोड फरसाण,
आणि या सगळ्याचीच मागणी आहे बाप्पाच्या दिवसांमध्ये आणि ही मागणी अगोदरपासून अगदी शेवटच्या दिवसात, म्हणजे किती दिवस अगोदरपासून चालू होते आपल्याकडे?
हो, सगळ्या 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 शेवट दिवस लास्टपर्यंत जाते. हे आमच्याकडे पंधरा दिवस आधीपासून चालू आहे.
आणि रेट काय असेल चिवड्याचा?
दोनशे रुपये किलो, होलसेल भाव दोनशे रुपये.
म्हणजे कुठलाही चिवडा दोनशे रुपये किलो पासून होलसेल भाव आहे. चिवडा गल्लीमधला हा चिवडा होलसेल भावामधला आहे आणि दोनशे रुपये किलो. तुम्ही कुठल्याही प्रकारचा चिवडा घ्या, दोनशे रुपये किलो आहे. आपण पाहून घेऊ शकता चिवड्याची किती व्हरायटी आहे इकडे. आपल्याला हव्या त्या प्रकारचे चिवडा इथे आणि छोटे छोटे पॅकिंग सुद्धा अशा करून ठेवलेले आहेत.
बोला,
सगळ्या प्रकारचे खाऊ अगदी इथे फ्रेश आहे आणि आपला हा माल अगदी फ्रेश आहे काका.
हो, पंधरा वीस दिवस ठेवला तरी खराब होत नाही मग.
म्हणजे आपण लगेच पंधरा वीस दिवस अगदी तरी ठेवला तरी हा खराब होणार नाही असं म्हणतात. गावाला जाणारे प्रत्येक लोक इथून चिवडा घेऊनच जातात. लालबागला चिवडा गल्ली आहे आणि जिथे फेमस चिवडा मिळतो त्या अशा चिवडा गल्लीमध्ये आज आपण भेट द्यायला आलो.
सगळे दोनशे रुपये किलो आहे. मका, पोहा, फरसाण, नवरत्न काही घ्या.
म्हणजे कुठलाही चिवडा दोनशे रुपये किलो आहे.
मका बटाटा दोनशे चाळीस रुपये किलो आहे.
आणि बटाटा दोनशे चाळीस रुपये किलो आहे. आता आपण इथे वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बघतोय, लाडूच्या साईज मधले मोदक आहेत, तर आपण प्राइस विचारून घेऊया. काय
पन्नास रुपये,
बाई याची काय प्राइस असेल म्हणजे लहानांपासून?
साठ रुपये, शंभर रुपये, दीडशे, अडीचशे, साडेपाचशे, सोळाशे रुपये, एकतीसशे रुपये.
अगदी साठ रुपयापासून ते एकतीसशे रुपयापर्यंतचे लाडू बाप्पासाठी अगदी तयार आहेत. बाप्पासाठी एवढा मोठा मोदक रेडी आहे. बस आता फक्त बाप्पा यायचा बाकी आहे, बाकी सगळी तयारी झालेली आहे. खूपच फेमस आहे लालबागचा चिवडा, खूपच फेमस आहे आणि त्याची खरेदी करण्यासाठी किती गर्दी झालेली आहे आपण पाहून घेऊ शकतो. हे चाळीस रुपयाचं आहे. बाप्पासाठी, बाप्पासाठी सुगंधी मोदक आहे. बाप्पाच्या आगमनाची अगदी पूर्ण तयारी झालेली आहे. पूर्ण बाजारपेठ सजले, अगदी फक्त बाप्पा येऊन बसायचा बाकी आहे. पण सर्वात लाडका बाप्पाचा नैवेद्य मोदक तो आता आपण पाहूया. इथे बाप्पाचा लाडका नैवेद्य इथे आपण पाहतोय वेगवेगळ्या आकर्षक अशा पॅकिंग मध्ये ठेवण्यात आलेला आहे. खूप छानरित्या पॅकिंग केलेली आहे, आपण पाहून घेऊ शकता. बघा सुंदररित्या पॅकिंग केलेली आहे बाप्पाच्या आवडत्या नैवेद्याची. आपण इथे पाहून घेऊया. काय प्राइस आहे बाई याची?
इसकी प्राइस एक सौ पच्चीस रुपये।
हे एकशे पंचवीस रुपये, हे
ये पड़ेगा आपको एक सौ पचहत्तर रुपये।
हे एकशे पंच्याहत्तर रुपये. आणि हे असे वेगवेगळ्या प्राइसचे आहेत लाडू आणि मोदक. आपण याची काय प्राइस आहे?
ये वाला।
हा हे वाला
चार.
चारशे रुपये. किती सुंदर पॅकेजिंग आहे, आपण बघू शकता. आणि हे थोडेसे छोटे आहेत, याची काय किंमत आहे? नव्वद रुपये. हे छोटे आहेत, त्याचे नव्वद रुपये आहेत. अशी वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या साईज मधले मोदक उपलब्ध आहेत. हे कितना दिन रह सकता है भाई? एक महिना. त्यांच्यामध्ये एक महिना हे पॅकिंग वाले मोदक असेच राहू शकतात. त्यामुळे आपण नक्की खरेदी करा आपल्या बाप्पासाठी, आपल्या लाडक्या बाप्पासाठी.
आजचा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.